Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सात जणांचा मोरक्या जो वाल्मिक कराड त्याला खंडणीच्या माध्यमातून अटक केली आहे, त्यावर आम्ही गप्प बसणार नाही. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेच्या पटलावर सांगितलंय की या सात जणांना अटक करणार, त्या पाठोपाठ वाल्मिक कराडलाही अटक करणार. काल राज्यपालांना भेटलो, मुख्यमंत्र्यांचा सुद्धा वेळ मागितलाय. कराडवर खंडणीचं जे कलम लावलंय त्यापेक्षा हत्येचं कलम तीनशे दोन लावलं पाहिजे, अशी मागणीही संभाजी राजे यांनी केली आहे. ही सगळी माणसं कोणाची आहे? वाल्मिक कराड जवळचा आहे हे धनंजय मुंडे स्वतः मान्य करतात. त्यांचे व्यावसायिक अकाउंट एकत्र आहेत असा आरोपही संभाजी राजे यांनी केलाय. धनंजय मुंडे यांनी मोठ्या मनाने राजीनामा दिला पाहिजे. अशोक चव्हाण, आर आर पाटील यांनी आधी राजीनामा दिला, मग ते पुन्हा सत्तेत आले. तुम्ही सुद्धा तसेच पुन्हा सत्तेवर या. वाल्मिक कराड तुमचा जवळचा माणूस आहे हे मान्य करता तरीही हे सर्व चालू आहे. मला आश्चर्य आहे, मुख्यमंत्री अजित पवार यावर शांत कसे? यांना संरक्षण का देताय? या धनंजय मुंडेंमध्ये असं काय आहे त्याला एवढं घाबरताय? कुठल्याही सामान्य माणसाला बीडमध्ये विचारलं हे सात जण कोणाचे, वाल्मिक कराड कोणाचा, उत्तर एकच येणार, सरकार का घाबरतंय, अशी टीका संभाजी राजे यांनी केली आहे. ही माणुसकीची हत्या ओबीसी मध्ये आहे म्हणून धक्का द्यायचा नाही का? काल सर्व पक्षीय राज्यपालांना भेटले, त्यामध्ये ओबीसी सुद्धा होते. ओबीसी, मराठा या पलीकडचा विषय माणुसकीची हत्या आहे. महाराष्ट्रभर हे पसरलं तर छत्रपती शिवाजी महाराज, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या महाराष्ट्राला हे परवडणार आहे का? संतोष देशमुख यांचा भाऊ, मुलगी यांना न्यायासाठी मुख्यमंत्र्यांना भेटायला जावं लागतं हे चुकीचं आहे, असं संभाजी राजे यांनी म्हणाले. आम्ही मूर्ख आहोत का? अजितदादांचं मला आश्चर्य वाटतं. परखडपणे विषय मांडता, छोट्या छोट्या मुलाला विचारलं यात दोषी कोण, खून कोणी केला, सगळं सांगितलं तरी अभय देता. काल सकाळी राज्यपालांना भेटलो, त्यानंतर मंत्रालयात गेलो होतो. त्यावेळी धनंजय मुंडे आणि अजित पवार यांच्यात अर्धा तास चर्चा झाली. एवढी चर्चा करतात म्हणजे काहीतरी विषय असणारच ना. नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला गेलो होतो, आम्ही मूर्ख आहोत का? हे सगळं बंद करा, असं संभाजी राजे यांनी सुनावलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.